परंतु कीर्तनाकडे आज कित्येक लोक उदरनिर्वाहाचं साधन म्हणून पाहतात. त्यातले एक कीर्तनकार, फार मोठे कीर्तनकार, जे आईचा महिमा सांगण्याचे 50-60 हजार रुपये घेतात असं म्हणतात. यामध्ये आईचा महिमा सांगणारा कीर्तनकार ज्या वेळेस आईवरच शिव्या त्या दुसऱ्या कीर्तनकाराला देतो, त्यावेळेस मनाला अत्यंत दुःख होतं. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे अभंग हे आम्हाला पावलोपावली मार्गदर्शन करत असतात. आम्ही जीवन जगत असताना वागावं कसं, आम्ही बोलावं कसं, आम्ही कुणाचा सन्मान करावा, कुणाचा धिक्कार करावा, याबाबत ते मार्गदर्शन करत असतात. एवढंच नाही तर जीवनामध्ये येणाऱ्या अडचणीमधून मार्ग काढण्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे यावरही ते मार्गदर्शन करत असतात. एका अभंगामध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदीन पाऊले, अंगे झाडीन अंगण त्याचे दासत्व करीन, त्याचा होऊनी किंकर उभा ठाकेन जोडूनी कर, तुका म्हणे देव त्याचे चरणी माझा भाव. म्हणजे जो बोलतो तसा वागतो त्याचे चरण मी वंदीन, त्याचे अंगण स्वच्छ करील, तिथं हात जोडून उभा राहील, त्याचा सेवक मी बनल, तोच खरा देव आहे आणि त्याच्या चरणावरच खरा माझा भाव आहे. म्हणजे तुकाराम महाराज ज्याच्या कथनीमध्ये आणि करणीमध्ये अंतर नाही अशा लोकांना देव मानतात. समाजामध्ये जर आम्ही पाहिलं तर कथनीमध्ये आणि करणीमध्ये अंतर नसणारी लोक किती आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये जरी आम्ही डोकावून पाहिलं तरी अशी लोक आम्हाला सापडत नाहीत. संतांनी जी कीर्तन परंपरा सुरू केली ती कीर्तन परंपरा सुरू करण्याच्या पाठीमागे उद्देश काय होता? संत नामदेव महाराज म्हणतात, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. म्हणजे कीर्तनाच्या माध्यमातून आम्ही जगामध्ये ज्ञानाचा दीप लावण्याचं काम करायचंय, म्हणजे प्रबोधनाचं काम करायचं आहे. संतांची चळवळ ही प्रबोधनाची चळवळ होती. ती चळवळ तशीच पुढे चालू राहिली आणि आज वारकरी संप्रदाय या नावानं ती चळवळ चालू आहे. या माध्यमातून आजही प्रबोधनाचं काम चालू आहे. त्याबद्दल प्रबोधन करणारे जे काही कीर्तनकार मंडळी आहेत त्यांचं आभार मानावं तेवढं थोडं आहे. परंतु कीर्तनाकडे आज कित्येक लोक उदरनिर्वाहाचं साधन म्हणून पाहतात आणि पाहिलं तर काय हरकत नाही, परंतु कीर्तन हे माध्यम असं आहे की या माध्यमातून संतांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं आहे आणि ते पोहोचवत असताना ज्या पद्धतीनं आपण विचार मांडतोय, ज्या पद्धतीनं आपण बोलतोय, त्याच पद्धतीनं वागण्याची जबाबदारी सुद्धा विचार सांगणारावर राहत असते आणि म्हणून ती जबाबदारी पार पाडणं ही फार महत्वाचं काम आहे. हे सांगण्याचं कारण, नुकतीच एक क्लिप व्हायरल झाली. दोन कीर्तनकारांचा तो संवाद आहे. कुठल्या तरी अध्यायांच्या संख्येवरून तो वाद झालेला होता आणि त्या वादामध्ये ते दोघं एकमेकाबरोबर बोलू लागतात. त्यातले एक कीर्तनकार, फार मोठे कीर्तनकार, जे आईचा महिमा सांगण्याचे 50-60 हजार रुपये घेतात असं म्हणतात.
आणि दुसरे कीर्तनकार म्हणतात की मी कुठल्याही प्रकारचं मानधन घेत नाही, मी संतांचं काम पुढे चालवतोय. या दोन कीर्तनकारांमध्ये वाद सुरू होतो आणि तो वाद सुरू झाल्यानंतर जो विद्वानांचा वाद आहे तसा तो वाद वाटत नाही. हे दोन कीर्तनकार एकमेकांवर शिव्यांची आगपाखड करायला सुरुवात करतात. यामध्ये आईचा महिमा सांगणारा कीर्तनकार ज्या वेळेस आईवरच शिव्या त्या दुसऱ्या कीर्तनकाराला देतो त्यावेळेस मनाला अत्यंत दुःख होतं. संतांचे विचार सांगण्याचे 50-50 60-60 हजार रुपये घेणारी ही लोक ज्या वेळेस दुसऱ्या बरोबर बोलताना शिव्या देऊन बोलतात, आई माईवर शिव्या देतात आणि ती क्लिप समाज माध्यमामध्ये व्हायरल होते, त्यावेळेस मनाला प्रचंड दुःख होतं आणि मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की अशा लोकांना खरंच संतांच्या विचारावर बोलण्याचा अधिकार आहे का? एकतर त्यांनी तो व्यवसाय केलेला आहे, तो व्यवसाय करण्याला कारणीभूत आपला समाज सुद्धा आहे, कारण एवढी मोठी मानधनाची पाकिटं समाजच देत असतो. वास्तविक पाहता मानधनाबाबत बोलताना संत तुकाराम महाराजांचे खूप भयानक अभंग आहेत, त्यावर आपण एखाद्या नंतरच्या व्हिडिओमध्ये बोलूयात. परंतु समाज त्यांना मानधन देतोय, ते जातायत, सगळं ठीक आहे, परंतु ते जे बोलतायत त्या पद्धतीनं त्यांनी वागलं पाहिजे, एवढंच एक मत याबाबत आहे. कुणाला फार काय नावं ठेवण्याचा मला अधिकार आहे असं मला वाटत नाही, परंतु संत तुकाराम महाराज म्हणतात, सत्य असत्य अशी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमता. खरं काय खोटं काय हे जरा आम्ही डोकावून समाजामध्ये पाहिलं पाहिजे. आणि ते पाहत असताना ही क्लिप सहज कानावर पडली आणि मनाला वाईट वाटलं आणि हे बोलले ते बोलले. इथून पुढच्या काळामध्ये तरी प्रत्येक कीर्तनकारानं जबाबदारीनं वागलं पाहिजे. वास्तविक पाहता प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक नागरिकानं जबाबदारीनं वागलं पाहिजे. परंतु संतांचा महिमा जो आहे तो महिमा कीर्तनाच्या माध्यमातून सांगणारे, संतांचा विचार कीर्तनाच्या माध्यमातून मांडणारे आणि त्याचा व्यवसाय करून स्वतःचा उदरनिर्वाह करणारी ही मंडळी आहेत. या मंडळींनी मात्र या बाबतीमध्ये जागरूक राहिलं पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये समाज तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आज जरी एकमेकांची भक्त मंडळी एकमेकांच्या विरोधामध्ये उभी राहत असली तरी उद्या हीच भक्त मंडळी तुम्हाला जाब विचारतील. तेव्हा संत तुकाराम महाराजांचा जो अभंग आहे, बोले तैसा चाले त्याची वंदिन पाऊले, हा कायम लक्षात ठेवला पाहिजे आणि आपल्या कथनीमध्ये आणि करणीमध्ये अंतर ठेवता कामा नये. असं जर केलं तर इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा हा संतांचा विचार समाजामध्ये रुजेल, समाजामध्ये प्रबोधनाचं काम असंच चालू राहील. आणि संत गाडगे महाराजांनी जे संतांचं काम खऱ्या अर्थानं पुढे नेलेलं आहे आणि कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन केलेलं आहे, त्याच पद्धतीनं आजच्या कीर्तनकारांनी सुद्धा तो आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपलं प्रबोधनाचं काम चालू ठेवावं आणि आपण जे बोलतो त्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे समाज तुमचा आदर्श घेईल आणि समाजामध्ये सुद्धा तुम्हाला अपेक्षित असणारे, संतांना अपेक्षित असणारे बदल घडतील असं मला वाटतं. एवढ्यासाठीच एवढं बोलण्याचा प्रपंच, बाकी कुणाला दुखावण्याचा माझा मुळीच हेतू नाही. तुकाराम महाराज असे कथनी आणि करणीमध्ये फरक असणाऱ्या भोंदूगिरी करणाऱ्या लोकांबद्दल म्हणतात, भोंदावया मिस घेऊनी संतांचे, करी कुटुंबाचे दास्य सदा, तुका म्हणे देवा जळोती महंती, लाज नाही चित्ती निसुगाते. म्हणजे इतक्या परखडपणे तुकाराम महाराजांनी अशा लोकांना टोला दिलेला आहे. शहाण्यांना जास्त काही सांगण्याची गरज नाही असं मला वाटतं. धन्यवाद.